पोस्ट कार्यालयात आधार केंद्रावर आधार अपडेट करण्यासाठी रात्री बारा वाजल्यापासून रांग आणि आधार अपडेट करणारे शेकडो लोकांमधून फक्त चाळीस जणांचे नाव नोंदणी करून बाकी लोकांना परत पाठवत आहेत. संजय निराधार योजना व इतर योजनांचे पैसे आधार अपडेट नाहीत म्हणून गेल्या सहा महिन्यापासून बंद केले आहेत व सध्या पंधरा जून पासून शाळा सुरू होत असल्याने आपल्या पाल्याचे आधार अपडेट करण्यासाठी लोक रात्रीपासूनच गर्दी करत आहेत, पण प्रशासन या बाबीला जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत.
गणेश कवटेकर. तीन महिन्यापासून चक्कर मारायलो, शुगर बीपी आहे आणि माझं आधार कार्ड झालं नाही. आज आज म्हणते तर उद्या म्हणते तर उद्या म्हणते, आज म्हणते आणि जीव झाला तर बाई काय किंमत नाही आणि आधार कार्ड झालं.
नमस्कार, मी सुनील प्रभाकर अनंतवार, सामाजिक कार्यकर्ता, नांदेड. आज आपण इथे जी गर्दी पाहतात ती कुठं दवाखान्याची समोरली गर्दी नसून आधार अपडेट करण्यासाठी आलेले सर्वजण आहेत. आणि इथं जवळपास दोन चार महिन्यापासून फक्त चाळीस जणांचं नाव इथं आधार नोंदणीसाठी पोस्टामध्ये नांदेडच्या नोंद करत आहेत. आणि इथं सकाळच्या तीन वाजल्यापासून ग्रामीण भागातले, शहरी भागातले लोक तीन वाजल्यापासून इथं रांगेमध्ये थांबत आहेत. रांगेत थांबून शेकडो लोक आल्याच्या नंतर त्याच्यातले फक्त चाळीस जणांची नोंद इथं घेत आहेत आणि बाकीच्या सगळ्यांना इथून वापस पाठवत आहेत. असं करत करत जवळपास दोन चार महिन्यापासून अर्धे लोक वापस, अर्ध्या लोकांचं काम, असं याचा अंधाधुंदी कार्यक्रम या पोस्ट ऑफिसमधून सुरू झालेला आहे. आणि आधार अपडेट करण्यासाठी आता शासकीय कामानिमित्तानं आईवडिलांना आपल्या मुलांचे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी गर्दी करत आहेत. आणि ही गर्दी लक्षात घेता प्रशासनानं कोणत्याही प्रकारचं पाऊल इथं न उचलता इथल्या येणाऱ्या लोकांची अशी विवंचना करून टाकलेली आहे. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती राहील की त्यांनी तात्काळमध्ये नांदेडमधले जे आधार केंद्र बंद केलेले आहेत ते सर्वच आधार केंद्र चालू करून या सगळ्या लोकांना इथं आधार अपडेट करण्यासाठी येणाऱ्या लोकांना न्याय देण्यात यावा अशी मी प्रशासनाला विनंती करत आहे. रोजचे सकाळी रात्र बारा वाजल्यापासून लोक आधार अपडेट करण्यासाठी रात्री आपली काळी करत आहेत आणि इथं रांगेमध्ये सर्व उभं राहत आहेत.